नमस्कार, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवऊर्जा प्रतिष्ठान दिव्यांग बांधवांची दुर्ग भटकंती या मोहिमेच्या अंतर्गत आम्ही दर महिन्याला एक गडकोट करत असतो. आज या ठिकाणी जम्बूद्वीपातील महान सम्राट सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्तानं इकडच्या कोकण भूमीमध्ये नालासोपारा परिसरामध्ये आज आम्ही भटकंती केलेली आहे. महान सम्राट सम्राट अशोक यांना नालासोपारामध्ये जे बुद्धविहार आहे, जे बुद्ध स्तूप आहे, त्या स्तूपाला अभिवादन करून आमच्या मित्रपरिवाराने आज आम्ही या ठिकाणी अर्नाळा जो किल्ला आहे या अर्नाळा किल्ल्याला भेट दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सागरी किल्ल्याचं महत्त्व ओळखून अनेक सागरी किल्ले, काही किल्ले स्वतः बांधले, सिंधुदुर्गसारखे, मालवणसारखे, काही यापूर्वीच समुद्राकाठी असलेले जे काही किल्ले होते ते किल्ले ताब्यामध्ये घेतले, काहींची डागडुजी केली. परंतु मराठेशाहीचं आरमार एक नंबरवर नेण्याचं, अजेय ठेवण्याचं श्रेय हे छत्रपती शिवाजी महाराज यांना जातं. पोर्तुगीजांनी सुद्धा आपल्या भारतामध्ये अनेक वर्षे सत्ता केली, सत्ता त्यांनी स्थापन केली आणि सागरी दुर्गावर किंवा सागरी भूभागावर त्यांनी त्यांचं वर्चस्व निर्माण केलं होतं. सिद्धीची सुद्धा अशाच प्रकारची सत्ता ही सागरी भागावर आपल्याला असल्याचे आपल्याला दिसून येते. सिद्धी जवळच्या ताब्यामध्ये जंजिरा हा किल्ला होता. आम्ही आज ज्या ठिकाणी उभे आहोत, ज्या किल्ल्याला भेट दिलेली आहे, हा किल्ला आहे अर्नाळा किल्ला. हा वसईच्या किल्ल्यापासून खूप जवळच्या अंतरावर आहे. हा किल्ला समुद्रापासून म्हणजे समुद्रामध्येच असल्यासारखा, समुद्रामध्ये एक छोटंसं बेट आहे. या बेटावर आज रोजी 5000 लोकवस्तीचं गाव आहे. अर्नाळा किल्ला हा पेशव्याच्या काळामध्ये चिमाजी आप्पा मल्हारराव होळकर यांनी जिंकून घेतला होता. नंतर तो इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला. या किल्ल्यावर येण्यासाठी सकाळी 6 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत बोटीची व्यवस्था आहे. त्या बोटीद्वारे आपल्याला अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरामधून 5 मिनिट बोटीमधून प्रवास केल्यानंतर या किल्ल्यामध्ये येता येतं. बुलंद अशा प्रकारचा दरवाजा आहे. दरवाजावर शरभ शिल्प आहे. शरभ शिल्प असणं म्हणजे त्या किल्ल्याची प्राचीनत्व, त्याचबरोबर त्या बुलंद दरवाजा असणं हे त्या किल्ल्याच्या म्हणजे प्राचीनपणाची साक्षी देतं. तटबंदी खूप रुंद आहे. चारही बाजूनं समुद्र आहे आणि असा हा समुद्रामध्ये किल्ला आहे. हा किल्ला पाहिल्यानंतर आपल्याला जंजिरा किल्ल्याची आठवण येते. या किल्ल्याच्या आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे, श्री गणेशाचं मंदिर आहे, त्याचबरोबर एक दर्गासुद्धा आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी म्हणजे इथं ज्या काही विहिरी आहेत, 5-6 विहिरी आहेत, तर या विहिरीमध्ये गोडं पाणी आहे. जवळ जे अर्नाळा नावाचं गाव आहे, या गावामध्ये या गावची लोकवस्ती जवळपास 5000 लोकवस्तीचं हे खेड आहे. घरं वगैरे भरपूर बांधलेली आहे. एक अष्टकोनी विहीर आहे, या विहिरीचं पाणीसुद्धा गोड आहे. तर अशा प्रकारचं इथलं जे स्ट्रक्चर आहे, बांधकाम, त्याचं आपण तुम्ही जर याची भिंत पाहिली, आता आपण सध्या मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला आपण उभा आहोत. चांगल्या प्रकारच्या पायऱ्या, बुलंद अशा प्रकारची आयताकृतीची भिंत आहे चारही बाजून असलेली. ही भिंत अतिशय रुंद आणि मजबूत आहे. समुद्राच्या लाटाच्या धडकावर धडका हा किल्ला खातो आहे, परंतु कित्येक वर्षामध्ये अजूनही कसल्याही प्रकारची धक्का या किल्ल्याला लागलेला नाही. आतल्या बाजूला जे काही वाड्याचे पडके अवशेष आपल्याला दिसतात. जुन्या काळामध्ये या ठिकाणी काही सरदार, त्यावेळेची जी काही शिबंदी असेल, ती शिबंदीचा जो रहिवासीचा भाग आहे तो सुद्धा या किल्ल्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येतो. बरेचसे वाड्यांची पडझड झालेली आहे, परंतु इतिहास हा विटाविटातून, दगडा दगडातून जे काही अवशेष शिल्लक असतात त्या अवशेषामधून तो जुन्या घटनांना साथ घालत असतो. त्या घटनांची उजळणी करण्यासाठी आपल्या ज्या काही शौर्य पताका आहेत त्या शौर्य पताका पुन्हा पुन्हा फडकविण्यासाठी आपण किल्ल्यांना भेट दिली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भाषेमध्ये सांगायचं जर म्हटलं तर दुर्ग ही आपली शान आहे, दुर्ग ही आपली बाण आहे, दुर्ग ही आपली आन आहे. दुर्गामुळंच राज्य राखता येतं, दुर्गामुळे राज्य करता येतं. आणि म्हणून महाराजांनी दुर्गाला खूप महत्त्व दिलेलं आहे. महाराजांच्या आज्ञापत्रामध्ये सुद्धा दुर्गांच्या बाबतीतले आदेश आपल्याला दिसून येतात. तर अशा प्रकारचा हा अर्नाळा किल्ला, पलीकडून बेटाच्या पलीकडून जे गाव आहे त्याला अर्नाळा गाव म्हणतात. गावाला चिटकूनच हा किल्ला आहे आणि समुद्रावर ऐन मध्यभागी म्हणजे समुद्राच्या मुख्य काठापासून किल्ल्याचं अंतर फारसं नसलं तरीसुद्धा हा पूर्णपणे पाण्याने वेष्टित अशा प्रकारचा किल्ला आहे. आपण किल्ल्याची भिंत बघू शकता, ती किती रुंद आहे ती आपल्याला लक्षामध्ये येईल. हे किल्ल्याचं मुख्य दरवाजा आहे, ज्या दरवाजामधून आपण आतमध्ये आलेलो, ही दरवाजाची आतली बाजू आहे.
दरवाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक छानसा सुरेख अशा प्रकारचा पुतळा सुद्धा उभा केलेला आहे. छत्रपती शिवरायांची आठवण तो आपल्याला देतो. किल्ल्यामधून ज्या वेळेला आपण बाहेर पाहतो त्यावेळेला आपल्याला पूर्णपणे समुद्र दिसतो. तर समुद्राच्या लाटा, त्या लाटांचा आवाज आपण या ठिकाणी ऐकू शकतो. भरपूर अशा प्रकारच्या बोटी आहेत. इथल्या लोकांचा पारंपरिक जो व्यवसाय आहे हा मच्छीमारीचा व्यवसाय आहे. हे लोक या ठिकाणचे मच्छीमारी करतात. समुद्राच्या काठावर भयानक दृश्य असलेला खूप चांगला किल्ला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आपण आवर्जून दुर्ग भटकंती केली पाहिजे, किल्ल्याला भेट दिली पाहिजे. तर असा हा अर्नाळा किल्ला आहे. धन्यवाद. जय शिवराय.